अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण सगळेजण आता ह्या साप्ताहिक गुरुचरित्र पारायणाला बसले आहोत. बरेच लोक गुरुचरित्राला बसले आहे, कोणी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण करण्यासाठी बसलं आहे, कोणी नवनाथ पारायण करत आहे, कोणी घरात पारायण करत आहे, तर कोणी गुरुगृही म्हणजेच केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन पारायण करत आहे. आता या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांना काहीही करणं शक्य नाही होणार, कारण संसारिक माणसाच्या बऱ्याच काही मर्यादा असतात की लग्न आहे जवळच म्हणून मी पारायण करू शकत नाही, अगदी ह्या 9 ते 15 मध्येच मासिक धर्म आहे मग मी पारायण करू शकत नाही. आणि जेव्हा आपल्याकडनं ह्या सेवा थांबल्या जातात किंवा आपल्याकडनं ह्या सेवा होणार नाही हे माहिती असतं, तेव्हा हे खूप मोठं दुःख असतं. हे मी माझ्यावरनं सांगते की लहान बाळ असल्यामुळे गुरुचरित्राचं पारायण सुद्धा मी करू शकत नाही. किती पण इच्छा असली तरी सुद्धा कदाचित महाराजांचीच इच्छा नसावी की मी ह्या वर्षी सुद्धा पारायण करू नये म्हणून. मागच्या वर्षी पण नाही झालं, तेव्हा तोही छोटा होता, आता तो 1.5 वर्षाचाच आहे, तर नाही झालं तर हे खरंच खूप मोठं दुःख आहे. पण हरकत नाही, याच्या सारख्याच आपण बाकीच्या काही सेवा करू शकता आणि त्या तुम्ही कधीही करू शकता ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये. सर्वप्रथम एक सांगू वाटतं, जवळपास दत्त महाराजांचं मंदिर, मठ, केंद्र असेल तर तिथे आवर्जून जाऊन प्रहराची सेवा करा, यागाची सेवा करा. गुरुवारी स्वामी याग आहे, शुक्रवारी चंडी याग आहे. नाही काही होत तर ह्या गोष्टी तरी मी करणार आहे. नक्कीच मी तुम्हाला त्याच्याबद्दल पण सांगेल की हो, तुम्ही पण त्या गोष्टी करा. पारायण करणं शक्य होत नाही तर तुम्ही यागाला जा, प्रहराला जा. केंद्रात मल्हारी सप्तशती पारायण होणार आहे, दुर्गा सप्तशती असणार आहे, स्वामीचरित्र सारामृत असणार आहे, ते तुम्ही करू शकता. पण अगदी घरात आता ताई आमच्या जवळपास केंद्र पण नाही आहे, मग आम्ही काय करू शकतो? तर बघा, तुमच्या घरात महाराजांचा मूर्ती असेल, फोटो असेल, तुम्ही तो तिथे त्याच्या समोर बसून तुम्ही सेवा केली तरी हरकत नाही. तर आता ही सेवा कशी करायची, कुठली सेवा करायची या 7 दिवसामध्ये? सर्वप्रथम अगदी स्वामी चरित्र सारामृताचं एक तर पारायण करू शकता. म्हणजेच काय, रोज 3-3 अध्याय क्रमशः पठण करून एक पारायण करा. ज्यांची इच्छा असेल ते 7 पारायण करू शकता, अगदी 5 पारायण करू शकता. आता ज्यांना 7 पारायण करायचे आहे तर मनात एक शंका असते की ताई 7 पारायण करायचे आहे, मग रोज आमचं बाळ छोटं आहे, मग आम्ही सकाळी सकाळी अर्धे अध्याय, संध्याकाळी अर्धे अध्याय वाचू शकता का? हो, हरकत नाही. स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही पारायण करणार असेल, जर बाळ लहान असेल, घरात काही अडचण असेल, दुसरी संसारिक अडचण, तर तुम्ही सकाळी थोडेसे संध्याकाळी थोडेसे पारायण करू शकता. खरं तर एका बैठकीतच करावं, पण जर तो काही म्हणजे जर संसारिक अडचणी खूप आहे की लहान बाळ ताई मग तो झोपतो, मग आम्हाला प्रत्येक वेळेस उठावं लागतं, हरकत नाही, तुम्ही 2 टप्प्यात तुम्ही करू शकता. तर ज्यांचे 21 पारायण चालू आहे तर त्यांची सेवा होती आहे, ज्यांचं गुरुचरित्र चालू आहे तर त्यांची खूप मोठी सेवा दत्त महाराज तुमच्याकडनं करून घेत आहे, यात काही शंका नाही. पण ज्यांच्याकडनं काहीच होत नाही त्यांनी काय करावं?
तर त्यांनी रोज एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकता. रोज तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा तुम्ही मंत्रजाप करू शकता. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचं पण तुम्ही एक माळ करू शकता. अखंड तुम्ही दत्त नामस्मरण करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता, स्वामींचं अखंड नामस्मरण करू शकता. बघा, या सप्ताह काळामध्ये ना दत्त तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावात, प्रत्येक मठात, मंदिरात, केंद्रात पारायण चालू आहे. ही पारायण तुम्ही आत्मसात करू शकत नाही, तुम्ही त्या पारायणाला बसू शकत नाही, पण ज्या काही दत्त तत्व ज्या लहरी आहे त्या जास्त प्रमाणात जागृत झालेल्या आहे आणि त्या आपल्यापर्यंत याव्या आणि त्या आपल्यापर्यंत याव्या आणि म्हणजे आपल्याला पण त्या त्या दत्त लहरी मिळाव्या म्हणून काही काही आपल्याला दत्त सेवा करायची असते. आता बघा, दत्त बावणीचं तुम्ही पठण करू शकता अगदी रोज. आणि काय संकल्प बिंकल्प काहीच नाही की मला त्रास आहे, अडचण आहे. मला माहिती आहे संसारिक माणसाला आयुष्यात कुठे ना कुठे आपल्या दुःखाचा कोपरा आहे, त्याच्यासाठीच तर आपण ना अध्यात्मात आलो आहे. आता अध्यात्मातून गडगंज मिळणार आहे मी असं कधीच म्हटलेलं नाही आणि कधी म्हणणार पण नाही. पण हो, मनाची शांतता, घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, मनोवांछित आपल्या ज्या काही नाही इच्छा आहे त्या आपल्या पूर्ण होतातच. म्हणून आपण अध्यात्मात आलो आहे की आपल्याला शांती भेटावी, आपलं मन प्रसन्न राहावं, ज्या काही अडचणीतून तुम्ही जात आहात त्याच्यासाठी तुम्हाला बळ मिळतं मेन म्हणजे. तर तुम्ही दत्त बावणीचा संकल्प करा नका करू, ह्या 8 दिवसामध्ये ना मला कुठला संकल्प करायचा नाही, मला फक्त महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करायची आहे, हेच एक मनात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर दत्त बावणीचं पठण करू शकता तुम्ही, सिद्धमंगल स्तोत्रांचं तुम्ही पठण करू शकता. दररोज 11 वेळा करा, 1 वेळा करा, 7 वेळा करा, 5 वेळा करा, जेवढं तुम्हाला जमेल. मी तर म्हणते माळ न घेता अखंड नामस्मरण करा. किंवा मग 11 वेळा तुम्ही दत्त बावणी 12 वेळा म्हटलं तर काय बिघडणार आहे का? अजिबात नाही. जास्त सेवा करेल तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याच्याबरोबर सिद्धमंगल स्तोत्रांचं पण तुम्ही पठण करू शकता. ह्या 7 दिवसामध्ये रोज न चुकता 14वा 18वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय हा मेरुमणी मांडला आहे. तुम्ही ज्यांना गुरुचरित्र नाही पठण करणं शक्य होत त्यांनी ते करू शकता. एक श्लोकी गुरुचरित्र आहे, तर ते मला जर ते तो मंत्र तो श्लोक जर मला भेटला तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही गुगल सर्च करा. एक श्लोकी गुरुचरित्र आहे की रोज तुम्ही ते एक श्लोक तुम्ही 11 वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, जेवढं तुम्हाला करता येईल ना तेवढं. मला माहिती आहे कोणीतरी सेवा केली, पारायण केली की आपल्याला थोडंसं वाईट वाटतं, म्हणजे तो करतोय म्हणून वाईट नाही वाटत, माझ्याकडनं ती सेवा होत नाही ना म्हणून जास्त वाईट वाटतं की ताई माझ्याकडनं चुकलं, माझ्याकडनं राहून गेलं. हरकत नाही, जेवढं आपल्याला शक्य होतं ना आणि जेवढं महाराज आपल्याकडनं करून घेणार आहे तेवढं तुम्ही फक्त एक हात तुम्ही द्या, महाराज तुमच्यासाठी 100 पावलं धावून येतील यात काही शंका नाही. सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पाठन पारायण करू शकता. संक्षिप्त संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल ना तेवढं तुम्ही करू शकता. ज्यांना काहीही नाही ना, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्र जप तुम्ही करू शकता. अगदी देवासमोर बसून करा आणि चालता बोलता उठता बसता अखंड दत्त नाम करा, स्वामी नाम करा. या 8 दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करा. आणि मेन म्हणजे सेवा करायची आणि कोणाला तरी वाईट बोलायचं, उणीधुनी काढायचं, तर अशांना तर दत्त भक्त म्हणजे दत्त महाराज, स्वामी महाराज कुठलाच देव कधी पावत नाही. म्हणून तुमचे कर्मही तेवढे चांगले ठेवा. आणि या 7 दिवसामध्ये ना घरात मांसाहार, कटकट, भांडण आणि खरं तर हे कधीच झालं नाही पाहिजे. पण आता आपण मनुष्य आहोत तर आपण बिना भांडणाचं जगू शकत नाही. कोणी आरडले तर आपण कार्य करणारच आहे. पण या 7 दिवसामध्ये ना सात्विक राहा. कांदा लसूण शक्यतो वर्ज्य करा, कारण तो तामसी असतो. नाही शक्य होत तर कमीत कमी मांसाहार तरी घरात होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. थोडी दक्षता तुम्ही बाळगा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. आणि दत्तकृपेने आयुष्यात स्वामी सेवेत आला आणि वाया गेला, दत्त सेवेत आला आणि वाया गेला दाखवायचा कोणी, असं कोणीच नाही आहे. तर तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीनिमित्त आपण पारणाला बसल्यावर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. महाराजांनी सगळ्यांकडनं सुखरूप पारायण करून घ्यावं हीच प्रार्थना. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.